कोपरगाव शहरात साईबाबा औद्योगिक वसाहत या दरम्यान सामाजिक कार्यकर्त्यांनी पुढाकार घेऊन लावलेली झाडे काही प्रमाणात मोठी देखील झाली होती. त्यासाठी आर्थिक झळ सुद्धा वृक्षप्रेमींनी सहन केली. मात्र कुणीतरी समाजकंटकाने लावलेल्या आगीत ही झाडे जळून गेली आहेत. त्यामुळे पर्यावरणावर दूरगामी असा परिणाम होणार आहे. त्यामुळे अशी घटना घडू नये यासाठी काळजी घेतली पाहिजे, असे मत संजय काळे यांनी व्यक्त केले. निसर्गाचा समतोल राहावा यासाठी वृक्ष लागवड करण्यासाठी शासकीय यंत्रणा बरोबर जनतेचे देखील दुर्लक्ष आहे. अशावेळी सामाजिक कार्यकर्त्यांनी लावलेली झाडे मोठी होत असताना जर अशा घटनेत झाडे जळून जात असतील तर मनाला वेदनादायक घटना आहे, अशी प्रतिक्रिया व्यक्त केली.
कोपरगाव साई चौफुली ते औद्योगिक वसाहत असे एक रस्त्याच्या दुतर्फा आम्ही साईसेवा भक्त मंडळाच्या वृक्षप्रेमी व्यक्तींनी जनतेच्या पैशाने लोकवर्गणीतनं जवळजवळ 2 ते 2.5 लाख रुपयाची झाडं लावलेली आहेत. दोन्ही बाजूला वटवृक्षांची झाडं लावली आहेत. 6-6 फुटाचे वटवृक्ष आहेत. आज जवळजवळ 3 वर्षाची झाडं होत आलेली आहेत. आज कोणीतरी समाजकंटकाने ह्या झाडांच्या आजूबाजूला जाळ करून दिला आणि जवळजवळ अर्धा किलोमीटरच्या आसपास झाडी जळून गेलेली आहेत. जवळजवळ 10 ते 15 झाडं ही मृत पावलेली आहेत. एक झाड लावणं आणि ते झाड संगोपन करणं ह्यासाठी किती कष्ट लागतात हे केवळ झाड लावणाऱ्याला विचारावं आणि पाणी घालणाऱ्याला विचारावं. भर उन्हाळ्यामध्ये आम्ही 5-5 लिटरचे कॅन घेऊन ह्या झाडांना पाणी घालत होतो. साई कॉर्नर ते रेल्वे स्टेशन हा रस्ता वाकता रस्ता आहे. ह्या रस्त्यावरती आजूबाजूला जात असताना जर शेजारी आग लागलेली आहे हे हजारो लोकांनी बघितलं. कुणीही पोलीस स्टेशनला इन्फॉर्म करावं असं वाटलं नाही, अग्निशामक दलाला इन्फॉर्म करावं असं वाटलं नाही, संजीवनी कारखान्याला इन्फॉर्म करावं असं वाटलं नाही. ही शोकांतिका आहे. समाजाची निसर्गाप्रती असलेली ही दुर्भिक्ता इथे जाणवलेली आहे. मला एका नागरिकाचा फोन आला आणि त्याने सांगितलं की इथे आग लागली. मी आज पुण्यामध्ये आहे. व इथून मी संजीवनी कारखान्याच्या एका माझ्या मित्राला फोन करून सांगितलं की ती आग लागलेली थोडी भिजव म्हणून, आणि त्याने तत्परतेने फायर फायटर पाठवून ती आग भिजवली. अशी तत्परता जर पहिल्या माणसाने बघितल्यानंतर दाखवली गेली असती तर आज जवळजवळ 10 ते 15 झाडं नाही, जवळ 100 झाडं वाचली असती. आम्ही लावलेले 10-15 जळालेत, परंतु संजीवनी कारखान्याने लावलेली झाडं ती देखील जळालेली आहेत. हा नागरिकांचा हलगर्जीपणा किती मोठा असू शकतो याच्यापेक्षा दुसरं मोठं उदाहरण नाही. गेल्या महिन्यामध्ये, गेल्या आठवड्यामध्ये मी एक आंदोलन केलं होतं की ह्याच आमच्या वृक्षांवरती एका महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीने नवीन टॉवर लाईन टाकली होती, तिला विरोध केला आणि ती काढायला लावली.
म्हणजे जे सातवा वेतन आयोग घेतात ते देखील झाडांबद्दल किती निष्काळजी आहेत ते प्रकरण मला त्या दिवशी जाणवलं. आणि आज ह्या रस्त्याने प्रवास करणारे लोक किती, ते विद्यार्थी असो किंवा कुणी अधिकारी असो किंवा नेते असो, त्यांचं ह्या आगेकडं बघण्याचा दृष्टिकोन इतका वाईट होता की त्यांनी कोणीही इन्फॉर्म करावं असं कोणाला वाटलं नाही. भविष्यामध्ये प्रत्येक नागरिकाने जागृत व्हावं. अशी कुठं आग लागली थोडी जर दिसली तर ताबडतोब विझवली गेली पाहिजे. नुकसान कुणाचंही असो ते झालं नाही पाहिजे, राष्ट्राचं झालंच नाही पाहिजे, हे माझं प्रामाणिक मत. धन्यवाद.
Uttar Maharashtra news नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी. सस्नेह निमंत्रण. विश्वप्रसिद्ध साईनगरी येथे प्रथमच भगवान महावीर जनकल्याणक महोत्सव निमित्त महावीर गाथा मराठी भाषेमध्ये गुरुवार दिनांक 3 एप्रिल ते गुरुवार दिनांक 10 एप्रिल 2025 रोजी दररोज रात्री 8 ते 10 वाजेपर्यंत आयोजित करण्यात आले आहे. तरी सर्व भाविकांनी या संधीचा लाभ घ्यावा. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय नामदार डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील, जलसंपदा मंत्री, महाराष्ट्र राज्य, पालकमंत्री अहिल्यानगर. मार्गदर्शक नामदार सौ शालिनीताई विखे पाटील, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा अहिल्यानगर. उद्घाटक माननीय डॉक्टर सुजय विखे पाटील, माजी लोकसभा सदस्य अहिल्यानगर. प्रस्तुतकर्ता अर्हम विद्या प्रणेता परमपूज्य श्री प्रवीण ऋषीजी मसा. कार्यक्रम स्थळ डॉक्टर एकनाथ गोंदकर पाटील क्रिकेट मैदान, ओम साईनगर, हॉटेल गणपती पॅलेस चौक, शिर्डी. आयोजक सकल जैन समाज शिर्डी, शिर्डी ग्रामस्थ व पंचक्रोशी.